नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर बुलेटिनची सुरुवात Nashik मधल्या धक्कादायक ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत. शेवगे दारणा गावात बिबट्याची पुन्हा दहशत दिसून येते. 4 वर्षाच्या चिमुरडीवर बिबट्यानं हल्ला केलेला आहे. आजी ओरडल्यामुळे बिबट्यानं तिथून पळ काढलाय. या चिमुरडीचा बिबट्या चावा घेत असताना बिबट्यानं या चिमुरडीवर हल्ला करत असताना आजीच्या लक्षात आलं आणि त्यामुळे आजीनं आरडाओरड केली आणि तेव्हा बिबट्यानं तिथून पळ काढलेला आहे. चिमुरडी सुखरूप आहे, मात्र ग्रामस्थांकडनं आता पिंजरा लावण्याची मागणी तिथनं करण्यात येते. बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थांकडून आता पिंजरा लावण्याची मागणी करण्यात येते. Nashik मध्ये बिबट्याची दहशत कायम पाहायला मिळतेय. तर शेवगे गावामध्ये, shevge दारणा गावात बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. बिबट्या या गावामध्ये बिबट्यानं शिरकाव केलेला असताच ग्रामस्थांनी आरडाओरड केली तेव्हा त्यानं तिथनं पळ काढलेला आहे. मात्र अद्यापही बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेलं नाहीये. बिबट्याच्या या वावरामुळे गावात मात्र दहशत निर्माण झालेली आहे. एका 4 वर्षाच्या चिमुरडीवर सुद्धा या बिबट्यानं हल्ला केलेला आहे. मात्र या हल्ल्यातून ती चिमुरडी सुखरूप बचावलेली आहे. तिच्या आजीच्या ही बाब लक्षात येताच आजीनं आरडाओरड केली आणि तेव्हा बिबट्यानं लगेचच तिथनं पळ काढलेला आहे. तर या बिबट्याला पकडण्यात यावं, जेरबंद करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांकडनं केली जातीये. सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय आणखीन एक दृश्य News18 लोकमतच्या हाती आलंय. बिबट्या या शेतातून आपल्याला पळताना दिसतोय आणि ग्रामस्थांमध्ये सुद्धा दहशत, भीतीचं वातावरण आहे.
मिताली, हे आहे खरं तर बोलकं चित्र Nashik जिल्ह्यातलं. गाव शिवारामध्ये कशा प्रकारे बिबट्याचा वावर वाढलाय, गाव शहरी भागात नागरी वस्तीमध्ये बिबट्या कसा येतोय, या घटना रोज घडतायत. कधी शिंदे पळसे गाव, कधी पाथर्डी शिवार, तर कधी shevge दारणा शिवार, पण बिबट्या दिसतोय, बिबट्याची पिल्लं सापडतायत, त्यांना घेऊन जाणारी मादी सापडते. गावकरी ग्रामस्थ करताय. काही ठिकाणी पिंजरा लावला जातोय, एखाद्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकतो, तो बिबट्या तो पिंजरा तोडून पळून जातो, अशा सुद्धा घटना घडलेल्या आहेत. पण आज मात्र या आजीला सलाम करावा लागेल तिच्या जिद्दीला. ज्या ताकदीनं जीव खाऊन ही आजी ओरडली, आणखीन चपळाईने आपल्या वृद्ध वयात सुद्धा हालचाल करून बिबट्याकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला आणि नेमकं कदाचित याचमुळे तो बिबट्या पळाला. आणखीन आजूबाजूला त्या आजीचा आवाज ऐकून सगळे ग्रामस्थ पळत आले आणि अक्षरशः बिबट्या पळतोय, आणखीन त्याच्या मागे हल्ला गुल्ला करत ग्रामस्थ पळताय. अशा प्रकारचं हे सगळं चित्र समोर आलं. सगळे एक जरी झाले असले तरी प्रचंड मोठी दहशत बिबट्याची आहे. शेवगे दारणा शिवार हा समृद्ध बागायतीचा भाग, सुपीक जमीन आहे, पाणी आहे, पाऊस आला, शेतीची कामं सुरू होत आहेत, मशागत सुरू झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतमजुरांनी किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा शेतात कामाला जावं तरी कसं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. वन विभागाच्या माध्यमातून तातडीनं पिंजरा लावावा, बिबट्याला जेरबंद करावं याची मागणी जोर पकडते आहे.
अगदी खरं आहे प्रशांत. त्याचबरोबर जसं आपण ही बातमी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे, 4 वर्षाच्या चिमुरडीवर सुद्धा बिबट्यानं हल्ला केलेला होता. खरं तर या सगळ्यामध्ये ती जरी सुखरूप असली, या हल्ल्यातनं बचावलेली असली, मात्र ती अतिशय घाबरलेली असेल, कारण बिबट्याचा हल्ला हा किती प्राणघातक असतो हे शब्दात सांगण्याची गरज नाही आणि तिने तर तो थरकाप सगळा अनुभवलेला आहे. आजीच्या लक्षात आलं वेळीच म्हणून ती मुलगी, ती चिमुरडी थोडक्यात बचावली.
ती दैव बलवत्तर आपण म्हणतो ना की तेच खरं. त्या मुलीला कळत सुद्धा नाहीये, तिचं अर्थात काही कळण्याचं वय सुद्धा नाहीये. आणखीन अशा प्रकारे एखादा हल्ला करतो. आणखीन नशीब सगळ्यात बलवत्तर की तिला बिबट्याचे काही नखं लागले, मोठ्या गंभीर जखमा झाल्या नाही, पण अजूनपर्यंत ती तिच्या कुटुंबियांनी सगळ्यांनी तिला सांभाळलं, सगळ्यांनी धीर दिला, त्यामुळे ती हसते खेळते तरी आहे. आता आपण तिला बघतोय या आनंदी स्वरूपात. पण ज्या प्रकारे अनेक जण गर्भगळीत होतात आणि बिबट्याच्या हल्ल्यामुळे जखमी अनेकांची Nashik मध्ये कायम आहे. 2 वर्षांपूर्वी तर भर रहिवासी वस्तीत बिबट्यानं हल्ला केला होता, त्यावेळेस 2 पत्रकार, त्याच्यामध्ये आपले एक सहकारी सुद्धा जखमी झाले होते आणि नशीब बलवत्तर दैव बलवत्तर म्हणून ते वाचलेही होते. ही खरं तर चांगली गोष्ट आहे, पण बिबट्याचा हल्ला परतवला नागरिकांनी, ग्रामस्थांनी आरडाओरडा करून ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या प्रकारे बिबट्याचा वावर रहिवासी वस्तीत, गावठाण भागात, मानवी वस्तीत वाढत चालला आहे, हे अत्यंत धोकादायक नक्कीच मानलं जात आहे. वन विभागाच्या माध्यमातून बिबट्यांना तातडीनं जेरबंद करावं ही मागणी जोर पकडते. मिनाली.
प्रशांत, ही जी दृश्य आपण पाहतोय बिबट्या शेत शिवारातनं पळतानाची दृश्य आहेत, ही कोणत्या गावातली आहेत आणि तिथून त्यानं कोणत्या दिशेनं, कोणत्या गावाच्या दिशेनं पळ काढलेला आहे? वन विभागाकडनं काही हालचाली सुरू झाल्या आहेत का शोधण्यासाठी?
मिनाली, मारसांगवी शिवाराकडे या बिबट्यानं पळ काढला. आणखी त्या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून चहू बाजूंनी, म्हणजे की जे आता 3 झोन वन विभागाचे मानले जातात, नेमका 3 झोन, त्यापैकी झोनची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर हा भाग shevge दारणा भाग आणि सांगवी शिवाराकडे या बिबट्यानं पळ काढला. त्या ठिकाणी आता अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी सुरू केलेली आहे. गावकरी जे आहेत वेगवेगळ्या गावातले जवळपास 44 गावांनी वेढलेला हा परिघ आहे, लहान मोठे गाव, या सगळ्याच ठिकाणी तत्काळ कळवण्यात आलेलं आहे. पोलिसांची बिनतारी संदेश यंत्रणा कार्यरत झालेली आहे, पोलीस पाटलांना कळवण्यात आलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बिबट्याच्या पाऊलखुणा सापडत आहेत त्या त्या ठिकाणी तत्काळ वन विभागाचे कर्मचारी पोहोचतील असं एकंदरीत त्यांचं नियोजन आहे. पण आपल्याला माहिती आहे की वन विभागाचे कर्मचारी असतात किती, त्यांच्याकडे सुद्धा तुटपुंज मनुष्यबळ आहे, त्यांच्याकडे असलेले पिंजरे सुद्धा काही चांगले आहेत तर काही जीर्ण झालेले आहेत. वन विभागाच्या माध्यमातून कितीही कारवाई करायचा प्रयत्न केला तरी जोपर्यंत वन खातं, मंत्रालय त्यांना आवश्यक ते मनुष्यबळ आणखीन आवश्यक त्या सगळ्या सोयी सुविधा देत नाही तोपर्यंत हे सगळं असंच चालत राहणार. आता प्रत्येक ठिकाणी बिबट्याला
हे अतिशय खरं तर खेदजनक धक्कादायक बाब आहे प्रशांत. मात्र शासनानं, प्रशासनानं तातडीनं गांभीर्यानं याची दखल घेत यावर जेरबंद उपाययोजना केली पाहिजे, जेणेकरून ग्रामस्थांचा जीव जो आहे तो या बिबट्यामुळे खरं तर मुठीत सापडलेला आहे. बिबट्याची दहशत आपल्याला Nashik जिल्ह्यातल्या विविध गावांमध्ये पाहायला मिळते. धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी.